लग्न समारंभ हा आनंदाचा सोहळा असतो. या सोहळ्याचा जर बांधिलकी म्हणून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केलाय तर त्याचा समाजावर चांगला परिणाम होऊ शकतो. असाच प्रयत्न अमरावती जिल्ह्यातील परतवाडा तालुक्यातल्या Chetan Kanekar या युवकानं लग्नपत्रिकेतून केलाय. येत्या काही दिवसात या युवकाची विवाह गाठ बांधली जाणार असली तरी त्यानं छापलेली आगळी वेगळी लग्नपत्रिका कुतूहलचा विषय ठरली आहे.
परतवाडा तालुक्यातील कांडली येथे वास्तव्यास असलेल्या Chetan Kanekar येत्या काही दिवसातच विवाहबद्ध होणार आहे. त्या विवाह सोहळ्याच्या निमंत्रण पत्रिकेच्या माध्यमातून मात्र त्यांनी सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केलाय. लग्नपत्रिकेत साधारणतः आप्तस्वकीयांची भरमसाठ नावे असतात, पण नेहमीच्याच या पद्धतीला फाटा देत जागेचा वापर विविध सामाजिक समस्यांबाबत जागृती करण्यासाठी करण्यात आलाय. या पत्रिकेत सर्वप्रथम राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगेबाबा यांच्यासह संत सेनाजी महाराजांचे छायाचित्र आहे. सामाजिक बांधिलकीसह या महान संतांचे विचार समाजाने अंगीकृत करावेत असा संदेश देण्यात आलाय. राष्ट्रीय स्वच्छता अभियानाचा लोगो म्हणजे महात्मा गांधी यांचा चष्मा. त्या चष्म्याच्या मध्ये वर-वधूचे नाव देण्यात आले.
जेणेकरून आपल्या पत्रिकेतून बा लग्न आहे, आपण हजार लोकांना तरी पत्रिका देऊच. त्या हजार लोकांपर्यंत आपली पत्रिका जात असताना काहीतरी एक चांगला संदेश गेला पाहिजे. मतदानाचा असू द्या, एक जलशिवार योजना असू द्या, त्यानुसार एक ब्लड ऑन कॉल असू द्या.
याच पत्रिकेत स्वच्छतेकडून समृद्धीकडे असा संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. विवाह मुहूर्त आणि विवाह स्थळ हे दर्शवताना हिरवळीचा वापर करण्यात आला. याद्वारे झाडे लावा, झाडे जगवा, प्रदूषण टाळा असा संदेश यातून मिळतो. पाणी वाचवण्याचा संदेश या पत्रिकेत दिसून येतो. बेटी बचाओ बेटी पढाओचा संदेशही सर्वांचे लक्ष वेधतो.
माझ्या कुटुंबात एक पंचवीस लोकांचे नाव आहे, त्यांना थोडी कुठं नाराजी वगैरे झाली बा आपलं नाव नाही आहे, पण जेव्हा त्यांनाही मी पत्रिका दाखवली, व्हॉट्सअप केलं, ते फार खुश झाले. ज्या कोणाला सुद्धा मी देत आहे आणि ते असं आधी जशी पत्रिका घेऊन आपण कुठेतरी ठेवून देतो, हे ठेवल्यानं जाऊन हे शोकेसमध्ये पत्रिका ठेवल्या जात आहे, म्हणजे कुठेतरी आम्ही अजून कोणाला दाखवू.
विविध सामाजिक संदेश देणारी ही पत्रिका सध्या सोशल मीडियामध्ये चर्चेचा विषय ठरली आहे. चेतन यांनी ही पत्रिका मुख्यमंत्री तसेच प्रधानमंत्री कार्यालयाला पाठवली आहे. त्यांच्या या सामाजिक बांधिलकीचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. अरुण जोशी, अमरावती, साम टीव्ही.